नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे, तर आज तारीख 26 जून 2024 या तारखेचा, तर ह्या वेळेला वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून बंगालच्या उपसागरातही वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली असून कोकण विभाग आणि दक्षिण गुजरात या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असून अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वाऱ्याचा साठा मोठ्या प्रमाणात असून वाऱ्याचे प्रमाण देखील वाढले आहे. तर या स्थितीचा आढावा घेता आज तारीख 26 जून 2024, तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पाऊस कोणत्या वेळेला कोणत्या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा काही परिसर या भागात सायंकाळपासून बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पूर्व भागातही चेन्नई, नेल्लोर इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि आंध्र प्रदेशाच्या उत्तर आणि दक्षिण भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम हलका मध्यम पाऊस राहील, सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर या भागात जोरदार स्वरूपात राहील. कांतामल, भुवनेश्वर या भागातही सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. राऊरकेला, रायपूर, कोलकाता ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. कोरबा तसेच बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी तुफान पावसाची शक्यता आहे.
जबरदस्त असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागातही जोरदार पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज राहील. सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, रामगड, चांदगड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पणजी, वास्को the Gama, Parcem, Arosvingla, Mahapan, Kudal इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि बंडा, बेडशी, अल्डोना इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिचोलिम, पणजी, वास्को the Gama, Valpoi, Tixa, Algote, Castle Rock इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी, काणकोण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच रामण घागरा आणि पडला, गवाली, गुंजीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर, बेळगाव, बाची या भागात सायंकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात कडेगाव, पट्टेगाव, दिघळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पट्टेगाव, दिघळाच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ इकडे मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. अतिवृष्टीची शक्यताही रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे या भागामध्ये सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे कोल्हापूर, किनी, कोडाली, परळ, आसंगूर, मलकापूर, कोकरूड या भागात मध्यम स्वरूपात असून इतर भागात हलका मध्यम पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा येथे मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा नांदल, फलटण, बारामती इकडे मध्यम स्वरूपात राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज पंढरपूर, खर्डी, मौद बुद्रुक, बालवानी, पिलवी आणि अकलूज, माळशिरस या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, शंग, झालकी, दुधनी, वलसंग, अक्कलकोट या भागातही जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. उमरगा, मुरम, अलूर, रुदुरवाडी तसेच उज्जनम, घोटाला या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बेरबंग, पाणेगाव, बार्शी, परंडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बेंबले, टेंभुर्णीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरन, खोंडेस, सेसेस, परंडा, करमाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, बेगोंडोड, राशीनलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे.
तसेच सातारा जिल्ह्याकडे पश्चिमेकडे पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना पटण, अरळ, अरवाडे, उसटपोट तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीची शक्यताही माकंजन, सरवडा, मारगाव तांबे, हेडवी, गुहागर, धागाव, दापोली, घोगरे, महाबळेश्वर या भागात बहुतांश ठिकाण राहील. मंडणगड, कलसीत, श्रीवर्धनलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगाव, टाला, इंदापूर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या इतर भागात बहुतांश ठिकाणी पुणे, धायरी, सासवड, जेजुरी, मारगाव, कडेगाव 2 इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, पडेगाव 2 तसेच नार्वे, बोरी, पुणे जिल्ह्याचा काही परिसर, राळेगाव, सुरेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. अंमळनेरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. जांभळी तसेच पाथर्डी, अमरापूर, माका जोरदार पावसाचा अंदाज आहे. बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बनलाई जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. तर सायंकाळपासून जोरदार पावसाचा अंदाज खोपोली, कसमत, चाकण, शिंदे या भागात राहील. तसेच कर्जत, कुसर, पेठ नारळ या भागातील तुफान पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील मुंबई, नवी मुंबई, ठाणे, ओमवाडी, मीरा भाईंदर मध्यम स्वरूपात राहील. कल्याण, डोंबिवली, भिवंडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे शिवाले, वै, शाकरे, मजुन्नर, ओतूर तसेच खोटाले, खर्डी, वैशाला, इगतपुरी, खर्डी आणि खोडाला, वाडा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज. संगमनेर, अकोला, नांदूर शिंगोटे, तिरडी डुबरे, नांदूर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सायंकाळपासून संगमनेर, अकोला, समशेरपूर, तिरडे डुबरे, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, कोपरगावचा काही परिसर, मंजूर, मासाकरे, नागपूर, लासलगाव, पाटोदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे इतर भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे आणि नंदुरबारलाही मध्यम हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात हलका पाऊस राहील. दक्षिण भागामध्ये बनास, नेवासा, बक्तापूर, दहिगावणे, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली तसेच भगूर पातळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाची शक्यताही पैरबंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव, तुळजापूर या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे औसा, खिंतोड, श्रांतपाल आणि लगतचा परिसर बघितला असता मुरुड, कोंड, भाडा या भागात मध्यम स्वरूपात राहील. लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम हलका मध्यम पाऊस सायंकाळपासून या भागात राहील. तसे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यातील ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त स्वरूपात असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगरलाही हलका मध्यम राहील. मुंबई, रायगड, ठाणे, कल्याण, पालघर इकडे मध्यम हलका राहील. नाशिक जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जसे नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. सुत्राणे, अंजाले, रनाला, खरपाली, नंदुरबार, धनोळा, अक्कलकुवा आणि आसपासचा परिसर, सापुतारा वगैरे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दोंडाईचालाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे देवी दुसाने, टिटाणे, चिंचवड, कापडणे, कुसुंबे, अंजाले इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज भुसावळ, उडाली, नावेर, मुक्ताईनगर या भागात राहील. तर भडगाव, पाचोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर रात्रीच्या दरम्यान मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, कडनण, हतनूर, पिशोर, फुलंब्री इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बाराम, वैजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुप्पा, श्री छत्रपती संभाजीनगर, सन्यासी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकिंग, गंगापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. काचूर पाचूरलाही जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे रामशेगाव, शेवटा, तानवाडी, पानवाडी, वारीगावारी, ईश्वरनगर, तारगाव, कोलापांगरी, जालना, बदनापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, दाभोडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदनलाही मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे मांजलगाव, वडवणी, तळेगाव मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. धाराशिव, लातूर, सोलापूर आणि सातारा या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान. लगतचा परिसर बघितल्याचा परभणी जिल्ह्याचा कवठा, नरशी, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला पूर्णा, वसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली या भागात हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहील? कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया इकडे जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड इकडे मध्यम हलका राहील. नांदेड भागाला चंद्रपूर, गडचिरोलीकडे हलका मध्यम पाऊस असून महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.